हॅलो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? ॲक्च्युली आज मी सांगणार आहे तुम्हाला भाजीचा paratha. टायटलवरून समजलं असेल, पण कन्फ्युजन आहे की कुठली भाजी. ॲक्च्युली आपल्याकडे जी काही एक्सेस भाजी उरलेली असते त्यापासनं आपण कुठल्याही भाजीपासनं हा paratha करू शकतो. म्हणजे त्याने काय होतं की भाजी आपली वाया पण जात नाही आणि एक नवीन एक चव खायला मिळते त्याच्यामुळे. तर माझ्याकडे ना ही आलूची भाजी उरलेली होती, तर त्याच भाजीचा मी paratha के करणार आहे. तर ही भाजी एक्सेस उरली आहे ती घेतली आहे, त्याच्यामध्ये ॲड केलं आहे मी कणिक. त्या कणकेमध्ये ॲड केलं आहे मी मग थोडं तिखट आणि मीठ पण. चॅनल आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता हळद मीठ टाकली आहे त्याच्यात आणि आता थोडंसं तिखट पण टाकणार आहे, कारण आपण पीठ ॲड केलं आहे ना, तर त्याला व्यवस्थितपणे सगळं वाटलं पाहिजे ना, याच्यामुळे थोडी नवीन चव मिळते. आता टाकलं आहे मीठ पण. हळद तिखट मीठ झाल्यानंतर थोडीशी चिरलेली मी कोथिंबीर पण टाकलेली आहे त्याच्यात. आणि माझ्याकडे ना कसुरी मेथी होती, तसं ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. तर मी टाकले. आता हे व्यवस्थितपणे मळून घ्यायचं याला, जसं आपण कणिक मिळतो ना पोळ्यां वगैरे करायसाठी, बस तसंच मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मळून घेतलं आहे मी. नंतर थोडे थोडे मग गोळे करून याचे मग parathe लाटून घ्यायचे आहे. parathe म्हणजे तुम्ही साधे पातळ करा किंवा जाडसर, मी थोडा जाडसरच paratha आवडतो मला. ॲक्च्युली ही ही पद्धत जी आहे ही मला माझ्या आजीने सांगितली होती. माझी आजी करायची असे parathe आणि नंतर माझी आई पण करायला लागली मला. तर आमच्याकडे नेहमी खातात हे parathe. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. तर ही अशीच पद्धतीने सगळे बेलून घेणार आहेत मी आणि व्यवस्थितपणे parathe भाजून घ्यायचे आहे. हे parathe तुम्ही नुसते पण खाऊ शकता किंवा दहीसोबत किंवा अचार किंवा सॉस, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. ॲज अ सकाळचा नाश्ता म्हणून बघा, तेही छान आहे. तुम्ही जर नाश्त्याला पण करून बघत असाल, कारण रात्रीला उरतेच थोडी ना थोडी भाजी आपली, तर कसं पुन्हा भाजी खायची इच्छा होत नाही ना आपली, तीच तीच काय रिपीट खायची, त्याच्यामुळे मग तुम्ही असं करून खाऊ शकता. भाजी पण तुमची एक्सेस वाया जाणार नाही, एक नवीन चव मिळेल तुम्हाला. तर करून बघा. त्यात अशा पद्धतीने छान तेल वगैरे लावून किंवा तूप लावून तुम्ही भाजून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी रेडी केलं आहे. तर बघा, नक्की करून बघा, टेस्टी वाटेल. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.